नमस्कार म्हणलं तर तुम्ही नमस्कार पण घालत राव. तुमचं तरी काय चुकतंय? म्हणा माझ्याच घरचे मला विचारेना झालेत. बरं असो, अहो काय सांगा तुम्हाला, मला लगीन करायचं आहे, पण लग्नासाठी कोण पोरगीच द्यायना. भिगवण, करमाळा, कर्जत परतवून परत पोर पाहिल्या, पण मला कोण पसंतच करेना. मी आहे शेतकरी, दोन तीन डझन पोरी पाहिल्या, सगळे म्हणतात नोकरी पाहिजे, फ्लॅट पाहिजे, गाडी पाहिजे, आणि महत्वाचं म्हणजे नवऱ्या पोराला स्वयंपाक धुणी भांडी करायला आली पाहिजे. आता तुम्हीच सांगा मंडळी, अशी घोडी आणून काय उरावर नाचवायची? माझ्यासारखी बिगर लग्नाचे आमच्या गावातले आहेत, त्यात मी एक. आमचा माऊली काका पण तसाच राहिला. मंडळी अजून कुणा कुणाची नाव घेऊ? नवीन लग्न झालेलं जोडपं पाहिलं की छातीत कसं धडधड होतंय बघा. मंडळी लगीन तर करायचं आहे. ओ मामी, तुमच्यात आहे का एखादी मुलगी? नकटी वाकटी काळी बेंद्री चालल? कसं सांगू तुम्हाला?
देवा रे देवा देवा,
अरे देवा रे देवा देवा,
देवा रे देवा देवा,
अरे देवा रे देवा देवा, देवा रे देवा तुला उगाच का म्हणत्यात मायाळू कनवाळू.
देवा रे देवा देवा, अरे देवा रे देवा देवा,
देवा रे देवा तुला उगाच का म्हणत्यात मायाळू कनवाळू.
गुडघ्याला बाशिंग बांधून बसलोय आता तरी नग टाळू.
रेड्यासनी मिळत्यात म्हशी बिलयन,
गाईसनी मिळत्यात वळू, रेड्यासनी मिळत्यात म्हशी बिलैयान गाईसनी मिळत्यात वळू.
मग आमच्याच कपाळी का नाही लिवलीच पायाला विजळू.
आम्ही लग्नाळू, आम्ही लग्नाळू, आम्ही लग्नाळू, आम्ही लग्नाळू.
आमच्या मामाचा निरोप आलाय मुलगी बघायला. आई म्हणली जाय मुलगी बघून. ए माऊली काका चल. मंडळी चाललो बर का, आज सुपारीत फोडून येतो. मामा, ओ मामा, मामा, आईला मामी, ओ मामी.
अय कोण रे तू?
मी औषधा परसू म्हणजे परश्या.
अय गावशिया, ओरडा काय झालं रे तुला?
अहो तुम्हीच बोलावलाय की पोरगी बघायला.
बर बर थांब. ए शांता, ए शांता बाहेर ये. कुठे खपली रही? ए शांता बाहेर ये.
शांताबाई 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 शांताबाई. रूपाची खान दिसती छान, लाखात छान, नजरेचा बाण तीर कमान, मारिती चक्रा तुझा गणकरा, इकडून तिकडं मारिती चक्रा चक्रा नकरा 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 चक्रा. शांताबाई शांताबाई शांताबाई, अगं शांताबाई.
आईला काय मॉडेल आहे. ए, सर मागं.
ती मॉडेल माझं आहे.
मामी एकदम झकास, एकदम ब्युटिफुल.
हॅलो.
मामी एवढी ब्युटिफुल म्हणल्या पोरगी कशी असेल?
अहो कोण म्हणायचा? ही आपल्या आरचीला बघायला आल्यात. अयो जावई बापूतला भारी दिसतोय, नाचते पण भारी. आणि तुम्ही ऐ, ऐ.
अहो, बोला की पुरीला, मला अर्जंट आहे.
बर बर थांब. ए अर्चना बाहेर ये.
अरे छोड़ छाड़ के अपने सलीम की गली, ओए होए, छोड़ छाड़ के अपने सलीम की गली, अनारकली डिस्को चले. अरे छोड़ छाड़ के अपने सलीम की गली, अनारकली डिस्को चले. अरे देख के तुझको मुझको मची रे खलबली, अनारकली डिस्को चले, चली चली डिस्को चली, अनारकली डिस्को चले.
टाळ्या वाजवा टाळ्या जरा, कसं भारी आहे.
आईला खूपच छान, लय सुंदर. माझं नाव प्रशांत.
हे बघ परश्या, मी खूप शिकलेले आहे. स- हुंडा हुंडा नाणी काही मिळणार नाही, लग्न कोर्टातच होणार. सर्वात महत्वाचं, धुणी भांडी करायला येतात ना?
आईला लयच कडक दिसतंय राव. मामा तुम्हीच सांगा काहीतरी.
काय बघ परश्या, आमची पोरगी जी म्हणेल तीच होणार.
आता मामीकडेच जावं लागेल.
आहो मामी, मामी, आहो मामी.
कसं आहे? टाळ्या टाळ्या.
मुंबईवरून दिल्लीवरून, मुंबईवरून दिल्लीवरून आलोय लय फिरून, आलोय लय फिरून. अहो मामी तुमची मुलगी लय सुंदर, ओ मामी मुलगी लय सुंदर, तुमची मुलगी लय सुंदर, ओ मामी मुलगी लय सुंदर.
आता मामी संपलं, मामाकडेच जातो. मामा माझं थोडं ऐकून तर घ्या.
बर बर.
अहो पैसा देण घेण पटत नाही मनाला, पैसा देण घेण पटत नाही मनाला. अन हुंडा नको मामा फक्त पोरगी द्या मला, अन हुंडा नको मामा फक्त पोरगी द्या मला. अहो पैसा देण घेण पटत नाही मनाला, पैसा देण घेण पटत नाही मनाला. अन हुंडा नको मामा फक्त पोरगी द्या मला, अन हुंडा नको मामा फक्त पोरगी द्या मला. पोरगी तुमची रूपान देखणी, पोरगी तुमची रूपान देखणी, हिऱ्याची हिरकणी जणू चंद्राची चांदणी. वाटत असेल शोभावी राजाची राणी, वाटत असेल शोभावी राजाची राणी, तरी एकच गोष्ट मामा तुम्ही ठेवावी ध्यानी. अहो पंधरा तोळ सोन्याचे दागिन द्या तिला, पंधरा तोळ सोन्याचे दागिन द्या तिला. अन हुंडा नको मामा फक्त पोरगी द्या मला, अन हुंडा नको मामा फक्त पोरगी द्या मला.
पोरगी तुमची नाजूक सुकुमार, पोरगी तुमची नाजूक सुकुमार, चालत जाता येता तिचे हाल होणार. सायकलवर बसवणं तिला नाही शोभणार, सायकलवर बसवणं तिला नाही शोभणार. आणि चार चौघात मामा तुमचीच आबरू जाणार. फक्त एक हिरो होंडा द्यावी बसायला, आणि फक्त एक हिरो होंडा द्यावी बसायला. आणि हुंडा नको मामा फक्त पोरगी द्या मला, आणि हुंडा नको मामा फक्त पोरगी द्या मला. पोरीची चिंता तुम्ही करू नका बर, पोरीची चिंता तुम्ही करू नका बर. तुमच्या पोरीला मी लय सुखात ठेवणार. फक्त एकाच गोष्टीचा माझ्या जीवाला घोर, फक्त एकाच गोष्टीचा माझ्या जीवाला घोर. काय करता मामा माझ पावसाळ्यात गळतय बादा बादा घर. अन म्हणून एक बंगला बांधून या जातीला, अन म्हणून एक बंगला बांधून या जातीला. अन हुंडा नको मामा फक्त पोरगी द्या मला, अन हुंडा नको मामा फक्त पोरगी द्या मला. एवढी माणुसकी आम्ही सोडलेली नाही, एवढी माणुसकी आम्ही सोडलेली नाही. तुमचा हुंडा मामा आमच्या जन्माला जाणार नाही. पोरा पोरींचा इथं बाजारी नाही, पोरा पोरींचा इथं बाजारी नाही. संदीप दादा तू हे ध्यानात घेई. आता कलर टीव्हीची मी इच्छा सांगू कुणाला, आता कलर टीव्हीची मी इच्छा सांगू कुणाला. अन हुंडा नको मामा फक्त पोरगी द्या मला, अन हुंडा नको मामा फक्त पोरगी द्या मला. ये पैसा देण घेण पटत नाही मनाला, अन पैसा देण घेण पटत नाही मनाला. अन हुंडा नको मामा फक्त पोरगी द्या मला, अन हुंडा नको मामा फक्त पोरगी द्या मला.